आपण आज शिवाजीनगरमध्ये माजी नगरसेविका,
माजी नगरसेविका माया भोसकर.
नाव काय सांगितलं? माया भोसकर यांच्याकडे आलेलो आहोत एका विशेष बातमीसाठी. अं, त्यांचा नगरसेविका म्हणून आपण एक थोडक्यात प्रवास जाणून घेऊ. बोला ताई.
माझं कार्य म्हणजे मी राणी लक्ष्मीबाई महिला विकास मंडळ पहिल्यांदा केलं. आमच्याकडे सखाराम दादा चौधरी हे आमच्याकडे महापौर झालेले होते आणि चार पाच वेळा निवडूनही आले होते इथे. पण आमच्याकडे मनासारखे तसे मला कामं वाटले नव्हते. नाल्यात कचरा राहायचा, नाल्या बुजून राहायच्या आणि पाणी पाण्यात पिण्याच्या पाण्याचा पाईप आणि गटरचा पाईप असे हे जवळजवळ राहून त्याच्यातलं घाण पाणी अनेक लोकांच्या घरी नळाला नळातर्फे पुरत होतं.
तुम्ही किती ते किती काळ नगरसेविका राहिला आणि कोणत्या राजकीय पक्षाकडून राहिला?
मी एक भारतीय जनता पार्टीची आहे आणि मला भारतीय जनता पार्टीचे पूर्वीच्या लोकांचे राहणी बोलणी सांभाळून घेणे, घेऊन चालणे, पोरीबाळीसारखा मान देणे आणि दक्षता घेत होते.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्वी कुठे आहे, काय आहे, कसे आहे, का करतात, काम कसं आहे, ह्या सर्व गोष्टीची काळजी घेऊन मला त्यांनी नगरसेविकेची आणि मी इथे जेंट्स वार्डात सोळा पुरुष असताना मला एक लेडीजला तिकीट दिली होती.
हम्म. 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 हम्म.
तिकीट दिल्यावर मी तो साल ब्याण्णवमध्ये ब्याण्णव सालमध्ये दिले.
तो काळ कोणता, तो साल कोणता? हम्म.
तर मी काही लोक कार्यकर्त्यांनी दुर्लक्ष करून,
हम्म. हम्म. हम्म.
अनुभवी कार्यकर्त्यांनी दुर्लक्ष करून मला तिकीट का दिली बा म्हणून त्यावेळेस यांनी मला थोड्या मतांनी अनेक अनेक विचित्र लोक उभे करून मला पाडण्याचे, हो हो तेव्हाही हो, तर तेव्हा मला त्यांनी पाडण्या पाडण्याचे म्हणजे पाडलंच होतं, पाडून दिलं थोड्या मतांनी.
हम्म. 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 म्हणजे तेव्हाही राजकारण झालं होतं भाजपमध्ये. हम्म. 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 म्हणजे निसटता विजय, निसटता विजय झाला की निसटता पराभव झाला?
हो, पराभव झाला, निसटता पराभव झाला.
अच्छा. हम्म.
ती मला असं त्यावेळेला मग मी तेव्हापासून विचार केला की हे जे कार्यकर्ते बाकीचे आहे यांना दूर करूनच आपल्या गोरगरीब कार्यकर्त्यांना जवळ ठेवून आणि महिला आघाडीला घेऊन आपण आपलं काम करू.
हम्म. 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 हम्म.
मी माझी जीद न सोडता मी माझ्या गोरगरिबांची सेवेला होतच नाही इथं कोणी कोणीच नाही.
हम्म. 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 हम्म.
आता हजारो लोक इथे धावून राहिले, न सेवा करणारे, न विचारणारे गरिबाला.
हम्म. हम्म. पण त्यांना तिकीट मिळतं न सेवा करणारे.
तर मी हो त्यांना तिकीट मिळते. हो न हो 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 त्यां तेही विसरूनच गेले का कोणामुळं तिथं वा वार्ड आपला बी जे पीचा झालेला आहे, काँग्रेसचा बालेकिल्ला तोडून एका अनपढ बाईनी, अनपढ म्हणायला काही हरकत नाही, आणि गरीब बाई, मेहनती बाई, तिचे मेहनत किती होती, कष्ट किती होते, तिने लहान लहान लेकरं टाकून अन पोरांची शाळा सोडून जेव्हा तेव्हा धावधाव करून ट्रक ट्रक लोक मी बाया न्यायची कार्यक्रमाला, उपोषणाला, इकडे तिकडे, मुंबईला जायचं असलं, दिल्लीला जायचं असलं, मोर्चे असले तर मी एक एक ट्रक शंभर शंभर.
आता निकष बदलला भाजपमध्ये, नगरसेवक पदासाठी तिकीट मिळवण्याचा निकष बदलला. हम्म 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 हम्म. म्हणजे हा काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये भाजपचा वटवृक्ष रोवण्यामध्ये तुमचा एक खूप मोलाचा वाटा आहे.
हो, काँग्रेसच्या बालेकिल्ला मोलाचा वाटा आहे. तरी माझं काम अजूनही सुरूच आहे. कोणी जवळ
हो, मला एरियातल्या वस्तीतल्या लोकांनी सांगितलं की अजूनही अडी अडचणीले ते तुमच्याकडे धावून येतात.
धावून येतात. हो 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 पोलीस स्टेशनचं आहे, कोणी नवऱ्यानं काढून दिला आहे,
मेडिकल मधले काही समस्या असेल, कोणाला भरती करायचं असेल, हम्म. पाठीमागचा नाला आहे, समोरचं गडर आहे किंवा हे आहे.
हो हो
अजून पण तुम्ही नगरसेवक पदावर नाहीये, नगरसेवक तरी या वस्तीतल्या लोकांना तुमचा आधार.
नाही आहे. हो हो
इथं कोण आहे अजून नगरसेविका? ज्या चार इथे ह्या जो प्रभाग आहे इथे चारही नगरसेवक भाजपचे आहेत, त्यांच्याकडे नाही जात का वस्तीतले लोक?
नाही गेले बी तर ते लोक घरी सापडत नाही त्यांना.
मग कुठे असतात ते?
मला का माहिती, मला का माहिती, ते लोक वापिस येते बडबड करत तिथून जाते.
हम्म.
मायाबाई तूच बरी होती, तुलाच कम नाही तिकीट देते, फलानच करते, निचकं करते. मला शंभर त्याच्याला भरून येऊन मला शंभर गोष्टी सुनते.
मला अनेक लोकांनी सांगितलं की इकडची जी एक नगरसेविका आहे तिचा नवरा स्वाक्षरी करतो फॉर्मवर.
हो, असं मग आम्हालाही सांगितलं.
हम्म.
तोच ते निवडून तिले दिलं म्हणते आणि तोच मायजनकी करते म्हणते, तोच पुढं पुढं करते, वार्डात कामातही पुढं पुढं तोच करते.
हम्म.
कोणत्या काय तुझा तर नवरा कधीच दिसला नाही, तुझे पोरं कधीच दिसले नाही म्हणते तुझ्या बरोबर कामासाठी, तू एकटीच रात्री बेरात्री.
हम्म. तो जुना काळ होता, तो तत्वांचा काळ होता, तो मूल्यांचा काळ होता, बरोबर आहे?
हो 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 हो.
हम्म.
तर मग असं करता करता त्यांनी मला मग मग दुसरं इलेक्शन आलं, तिसरं इलेक्शन आलं, आता नाही दिले बा, चला बा. दुसरं इलेक्शन आलं तरी मला मी तिकिटीसाठी फॉर्म भरते.
ताई मला सांगा, दोन हजार एकोणीस मध्ये तुमचं नाव पक्क झालं होतं, मग वेळेवर कशी काय तुमची तिकीट कटली?
हो, माहिती नाही, माहिती नाही, कळलंच नाही कशी झाली काय झाली.
माहिती नाही.
सर्वजण म्हणाले मला तिथे की झालं तुमचं तिकीट आता आहे बा, जा ये तुम्ही घरी जा, तयारीला लागा.
हम्म.
पण मी घरी आल्यावर थोड्या वेळातच भलतेच लोक सांगत इकडे जे त्याच्या लायकीचे जे कार्यकर्ते होते, बॉडीगार्ड, हो लायकीचेच असतात, त्याच्याला लायकीचे म्हणजे जसे ते असतात तसे त्याचे लोक असतात.
हम्म. अच्छा, कार्यकर्ते सुद्धा लायकीचे असतात का? हम्म हम्म. अच्छा. हम्म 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 हम्म.
तर त्यांनी मग सांगत आले, अरे वा म्हणे भेटली म्हणे मला तिकीट म्हणे, फलान झालं म्हणे, इतकं झालं म्हणे, मग वेळ पैसे लागले म्हणे तेवढे, असे ते बारीकमध्ये सांगत होते.
अच्छा, बारीक मध्ये सांगत होते.
हो आम्हाला,
म्हणजे नगरसेवकाच्या तिकिटेसाठी ज्यांनी पैसे पोचवले पक्षाकडे त्यांना तिकीट मिळाली, पण तुमच्यासारखा सच्चा हाडाचा कार्यकर्ता ज्यांनी पैसे नाही दिलेत पण तुमच्या कामामुळे तुम्हाला तिकीट नाही नाकारण्यात आली.
हो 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 त्यांना तिकीट भेटली, मिळाली. हो, त्यांना नाही नाही दिली, हो नाकारण्यात आली. पण मी आता असं होऊ देणार नाही, मी पूर्ण पॅनल पाडीन, माझा जीवही गेला तरी चालेल आता.
हम्म. पॅनल पाडील म्हणजे इकडचे चारही नगरसेवक बीजेपीचे पाडाल तुम्ही, कारण हे वस्तीमध्ये खूप एकी आहे तुमच्या पाठीशी.
हो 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 माहीत आहे. हो हो चालते हो
मला अनुभवलं, मला जो मी फेरफटका मारला मला जाणवलं की तुमचं खूप नाव आहे.
हो मी तर नाही शिवू देणार, हो नाही शिवू देणार मी.
आता जर त्यांनी माझ्या कष्टाचं स्पष्टपणा केली तर मी त्यांना मी लहान लहान लेकरं टाकून मरचुरीत जायची, बॉड्या आणायची, विहिरीतल्या बॉड्या न्यायची, यायचा एकतरी कार्यकर्ता करू शकते का हे कामं माझे?
हम्म. हम्म.
पोलीस स्टेशनला अर्ध्याला रात्री जाणं, गावोगावी जाऊन लोकांच्या दुधावरचे पोरं पक नवऱ्यानं चोरून नेलेले पोरं म्हणजे त्याचेच असते पण ते चोरूनच नेल्यासारखे होते आईपासून.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
ते पोरं मी बाहेर बाहेर गावात दूर दूर अशा जंगलातल्या गावात जाऊ जाऊन पोरं आणले.
म्हणजे तुमचं समाजकार्य खूप मोठं आहे. मला ताई हे सांगा, हे निवडणुकीत म्हणतात जनतेच्या सेवेसाठी, आम्ही जनतेच्या सेवेसाठी, जनतेने निवडून दिलं, मग ही जनतेची सेवा म्हणजे तुम्ही तर जनतेची सेवा करतात.
हो. नाही नाही नाही, भूलभुलाई करून निवडून येतात आणि जनतेची सेवा करत नाही आणि जनतेच्याकडे लक्षही देत नाही,
हम्म. हम्म. म्हणजे जनतेची जो असलमध्ये सेवा करतो त्यांना नगरसेविकेचं तिकीट मिळत नाही.
मिळत नाही, हे पक्क आहे.
अच्छा.
का
आणि जे आता मध्य नागपूरमध्ये कोण आमदार आहे किंवा मध्य नागपूरमध्ये कोण नगरसेवक, ह्यांच्या चापलुसी करणाऱ्या नगरसेविकांना मिळतं का तिकीट?
बाबा चापलूस केस आहे ना, मायाताई भोसकर तशी नाही आहे, पटकन बोलून देते.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. हम्म.
तिला काम पाहिजे, स्वच्छता पाहिजे, तिला गरिबावर अन्याय न झालेला पाहिजे, महिलांवर अन्याय नाही झाला पाहिजे. हा, मला चपलुसकीची गोष्ट का नाही नाही ते तुटकी म्हणा का काही म्हणा तुम्ही, पण मला कोणावर अन्याय झालेला चालत नाही.
मग तर तुम्ही चुकीच्या पक्षात आहात असंच म्हणावं लागेल. अ हम्म.
माझ्या घरी माझ्या नशीब.
मायाताई तुम्ही सांगा, तुमचं जर इतकं काम प्रामाणिक आहे, तुम्ही जर इथल्या मध्य नागपूरचा जो कोणी नेता असेल किंवा आमदार असेल, पुढे मागे तुम्ही वरचढ झाले तर कोणाला आवडेल की त्यांचा प्रतिद्वंदी आपल्याच वॉर्डातून आपल्याच प्रभागातून पुढे गेला पाहिजे?
आता आमचा टोळी जातो
आ
का माहिती आता कोणाच्या पोटात का आहे आणि कोणाच्या मनात का आहे समजूनच नाही येऊन राहिलं. मी असं कोणाचं वाईट केलं? मी कधी कोणाचं वाईटच नाही केलं आहे, कधीच कोणाचं वाईट नाही केलं.
हम्म.
कोणाच्या देण्यात नाही राहत मी, देण्यात नाही राहत, कोणाच्या गोष्टीत नाही राहत, कोणाचं इकडलं तिकडे नाही. मला काहीच ह्या अशा फालतूच्या गोष्टी नाही.
पण आता तुम्ही निर्धार केलेला आहे.
हो.
या होत्या मायाताई भोसकर, यांनी हा निर्धार केलेला आहे की यावेळेस जर त्यांना तिकीट मिळालं नाही भारतीय जनता पक्षाच्या, ज्यांनी या वॉर्डामध्ये या प्रभागामध्ये या पक्षाला मोठं केलेलं आहे, स्वतःचे त्यांनी सांगितले की चार चार नातवंड वगैरे उभ्यानी टाकून त्यांनी पहिले जनतेसाठी धाव घेतलेली आहे. जर त्यांना आता दोन हजार चोवीस मध्ये आता बंटी कुकडे शहराध्यक्ष कालच कालच म्हणाले होते की काम करणाऱ्यांना आम्ही तिकीट देऊ आणि जे निष्क्रिय त्यांना घरी बसू. आता कुकडे साहेबांना हे आव्हान आहे ह्यांचं की या प्रभागातून तुम्ही काम करणाऱ्यांनाच तिकीट द्या, अन्यथा चारही पॅनल जे कोणी नगरसेवक इथनं उभं करेल, मायाताईंनी हे त्यांना आव्हान दिलेले आहे की आम्ही चारही भाजपचे आम्ही नगरसेवक पाडू. डॉक्टर ममता खांडेकर, सत्ताधीशसाठी वार्तांकन करताना. धन्यवाद.